नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जालना जिल्ह्यामध्ये जी पोलीस पाटील या पदासाठी जाहिरात निघाली आहे याबद्दलची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी, नवीन नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी माहिती भेटून जाईल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, जालना जिल्ह्यासाठी पोलीस पाटील या पदासाठी जी ऑनलाईनची वेबसाईटची लिंक आहे, ऑनलाईन वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही लिंक बघू शकता आणि ऑनलाईन फॉर्म अर्ज भरू शकता.
पाटील या पदासाठीची जाहिरात निघाली आहे. त्यामध्ये एकूण पूर्ण जालना जिल्ह्यामध्ये सातशे बावीस पदं आहेत. या जिल्ह्यामध्ये सातशे बावीस या पदासाठी पोलीस पाटील या पदासाठी जाहिरात निघाली आहे. तरी यासाठी शिक्षणाची पात्रता बघा, कमीत कमी दहावी उत्तीर्ण असावा लागतो विद्यार्थी आणि वयाची अट म्हटलं तर वयाचे त्यांनी वयाचे पंचवीस वर्ष पूर्ण केलेले पाहिजे. आणि यासाठी फीस बघा, खुल्या प्रवर्गासाठी आठशे रुपये आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यासाठी सहाशे रुपये फीस आहे. यासाठी अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे आणि यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांना या पदासाठी फॉर्म भरायचे आहेत त्यांनी लवकरात लवकर जाऊन यासाठी फॉर्म भरून घ्यावा आणि याचा लाभ घ्यावा. तरी अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती तुम्हाला पुढं भेटत राहील. धन्यवाद.